नमस्कार मित्रांनो, आज आपण Prof.Raahul Faate क्लासेस तर्फे मुस्लिमांमधील धार्मिक ज्या सुधारणा आहे त्याबद्दल माहिती आपण या ठिकाणी घेऊया. ठीक आहे, तर मुस्लिमांमध्ये ज्या धार्मिक सुधारणा झाल्या आहेत त्यामध्ये काय काय आहे ते बराचसा ओव्हरलुकच करू आपण यात थोड्याफार प्रमाणात. जसं पहा, धार्मिक सुधारणा काय झालं होतं, मुस्लिमांमध्ये धार्मिक सुधारणाची चळवळ थोडी उशिराच उदयास आली. काय आली? हे धार्मिक सुधारणाची चळवळ थोडी उशिराच उदयाला आली सुरुवातीला. ओके, बघा, उच्चवर्गीय मुस्लिमांमध्ये हा सहसा धाडस निर्माण झाला. शिक्षण संस्कृती संपर्क टाळण्याचा प्रयत्न त्याचा होता. अठरा सत्तावन्नच्या उठावानंतर धार्मिक सुधारणा आणि आधुनिक संकल्पना येऊ लागल्या. मात्र तत्पूर्वी एकच संघटना याची त्याची एक चळवळ झाली होती. ती चळवळ म्हटली तर कोणती? बहावी चळवळ. काय झाली होती या धार्मिक सुधारणेत विचारू शकता तर तुम्ही, बहावी चळवळ. कोणती? बहावी चळवळ. त्यानंतर बघा काय आहे, तर धार्मिक सुधारणेमध्ये जसं पहिला जो म्हणजे काय म्हणतात त्याला पाया उचलला तो अठराशे अठ्ठावीस ते अठराशे त्र्याण्णव मध्ये हे अब्दुल लतीफ यांनी उचलला होता. अब्दुल लतीफ यांनी त्यांनी अठराशे एकोणपन्नास नंतर विविध सरकारी पदावर काम केलं. पहिले काय केलं होतं त्यांनी, हे पहिले सरकारच्या ह्याच्यातच राहिले आणि सरकारच्या याच्या विविध सरकारी पदावर काम केलं. मग त्यांच्या पुढाकाराने काय झालं होतं, अठराशे साठ मध्ये साली ब्रिटिश सरकारने नीळ आयोग चालू केला. काय केला? नीळ आयोग स्थापन केला. कोणाच्या? अब्दुल लतीफ यांच्या सहकाराने सरकारने नीळ आयोग स्थापन केला. ब्रिटिशांकडून त्यांना खान बहादूर, नवाब अशा पदव्या सुद्धा मिळाल्या. कोणत्या? खान बहादूर, नवाब अशा पदव्या सुद्धा त्यांना मिळाल्या. कोणाकडून मिळाल्या त्यांना? ब्रिटिशांकडून. ओके, आता खान बहादूर, नवाब अशा त्यांना पदव्या मिळाल्या. आता त्या पदव्या मिळाल्यानंतर ते एक मोहम्मेदन लिटररी सोसायटी, कोणती? मोहम्मदन लिटररी सोसायटी, हिची स्थापना, मोहम्मदन लिटररी सोसायटी स्थापना अठराशे त्रेसष्ट मध्ये झाली. कधी झाली? अठराशे त्रेसष्ट मध्ये. आणि अठराशे त्रेसष्ट मध्ये ही कलकत्त्याला झाली तिची स्थापना. किती झाली? ओके, या सोसायटीचं कार्य होतं की धार्मिक, सामाजिक, राजकीय आणि प्रश्नांची चर्चा आधुनिक संकल्पनाच्या आधारे घडून यावी. इथं पडून आहे, इथं घडून पाहिजे. ठीक आहे, काय घडून आणण्यास प्रोत्साहन दिले या संघटनेनं. मग उच्चवर्गीय आणि मध्यवर्गीय मुस्लिमांना पाश्चिमात्य शिक्षण, पाश्चिमात्य शिक्षण म्हणजे एक लक्षात ठेवायचं, पाश्चिमात्य अनेक जणांना समजत नाही, म्हणजे हे युरोपीय कधी. जसं आपण भारत काढल्यानंतर भारत आता येतो हा साडेब्याऐंशी पूर्व रेखावृत्तावर आहे आणि इथंच येतो आशिया खंड. कोणता खंड येतो? आशिया खंड. आणि इथं येतो युरोप खंड. म्हणून याचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यानं आपण पाश्चिमात्य हा शब्द जरा जास्त प्रमाणात वापरतो हिस्ट्रीत. ओके, तर उच्च आणि मध्यवर्गीय मुस्लिमांमध्ये पाश्चिमात्य शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देणे. ओके, ह्या एक सोसायटीचं होतं. त्यानंतर मुस्लिमांमध्ये अब्दुल लतीफ नंतर एक नाव समोर आलं, ते म्हणजे सर सय्यद अहमद खान. ओके, आणि यांचं नाव नेहमी अलीगड चळवळ सोबत संबंध येतो. कोणता येतो? या अलीगड चळवळ सोबत, सर सय्यद अहमद खान. आता सर सय्यद अहमद खान काय, तर सर सय्यद अहमद खान यांचा ड्युरेशन म्हटलं अठराशे सतरा ते अठराशे अठ्ठ्याण्णव यामध्ये मुस्लिमांमध्ये आतापर्यंत झालेला सर्वात मोठा समाज सुधारक. काय झाला होता? समाज सुधारक. ओके, ठीक आहे, असं म्हणता येईल इथे. तर कार्य होते मुस्लिम समाजात समाज सुधारणेवर भर देऊन त्यांना आधुनिक बनविण्याच्या कामात त्यांना अग्रेसर करणे. आधुनिक काय म्हटलं, हा शब्द लक्षात ठेवायचा, आधुनिकरण. ओके, कशावर भर द्यावा? समाज सुधारणा. कारण की या मुस्लिम समाज हा काय होता, समाज सुधारणा त्याच्या बाबतीत मागे होता. यांचा अब्दुल लतीफचा जन्म दिल्लीला झाला होता. सॉरी, अब्दुल लतीफ म्हटलं मी, सर सय्यद अहमद खान यांचा जन्म काय झाला होता? दिल्लीला सतराशे सात मध्ये, सॉरी अठराशे सतरा मध्ये झाला होता. आणि अठरा सत्तावन्नच्या उठावात ते ब्रिटिशांसोबत एकनिष्ठ राहिले. जे अठरा सत्तावन्नचा उठाव झाला, ह्या उठावापासूनच खरा राष्ट्रवाद काय असतो किंवा काय नाही हे सर्व समजणं चालू झालं. ओके, अठरा सत्तावन्नच्या उठावापासून ते ब्रिटिशांना एकनिष्ठ राहिली आणि उठावाचं दिल्ली ते येथे ते साक्षीदार होते. जिथं दिल्लीचं काय होते ते साक्षीदार होते. ओके, दिल्लीला जो उठाव झाला त्यावेळेस ते, ते साक्षीदार होते. त्यानंतर बघा साक्षीदार होते, त्यांनी अठराशे एकोणपन्नास मध्ये, दोन मिनिटं काय थोडस इथे जरा ट्विस्ट आहे, अठराशे जे एकोणसाठ आहे, दोन मिनिटं, अठराशे एकोणसाठ मध्ये त्यांनी अठरा सत्तावन्नच्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं वर्णन केलं होतं. बघा या उठावाचं काय केलं होतं त्यांनी वर्णन, कधी केलं होतं? एकोणसाठ मध्ये हा वर्णन केलं होतं. कधी केलं होतं? फिफ्टी नाईन मध्ये. ओके, अठराशे आणि कोणत्या उठावाचं? अठरा सत्तावन्नच्या. The case of Indian unity या नावाने त्यांनी काय केलं होतं ते लिहिला होता त्यांनी. ब्रिटिश शासनाने त्यांना सर ही पदवी दिली होती. सर हा किताब होता त्यावेळेस, ते किताब दिला होता. ओके, सर हा काय दिला होता? किताब. त्या अगोदर अठराशे शहात्तर मध्ये ते ब्रिटिश सरकारमधून सेवेतून निवृत्त झाले होते. कधी? अठराशे शहात्तर, सॉरी अठराशे शहात्तर मध्ये ते निवृत्ती घेतली होती ब्रिटिश सेवेतून त्यांनी. काय घेतली होती? अठराशे शहात्तर ब्रिटिश सेवेतून निवृत्ती. आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात सदस्य म्हणून नेमण्यात आले होते. कोणत्या? गव्हर्नर जनरलचा जो कार्यकारी मंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे याच्याचे काय होते ते सदस्य म्हणून नेमण्यात आले होते. काय नेमण्यात आले होते? सदस्य. ओके, आणि त्यानंतर त्यांना सर ही पदवी दिली आणि अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू पण झालेला आहे. काय झालेला आहे हे. त्यानंतर मुस्लिम समाजामध्ये धर्म विचार व कार्य चालू झाले, म्हणजे ह्यांनीच केलेलं आहे सर सय्यद अहमद खाननी. त्यांनी सर्वप्रथम घोषित केले की केवळ कुराण हा इस्लामांचा अधिकृत किंवा अधिकारिक ग्रंथ आहे. कोणता? कुराण हा इस्लामाचा अधिकृत किंवा अधिकारिक ग्रंथ आहे. ऑथराइट वर्क ज्याला आपण म्हणतो. सर्व इस्लामी लिखाण दुय्य आहे. बाकीचे इस्लामी लिखाण असतात ज्यामध्ये काही इस्लामाबद्दल बोललेलं असतं ते सर्व लिखाण दुय्य आहे असं त्यांनी यातून सांगितलं. त्यांच्या मते कुराणाचा अर्थ काय?
मानवी तर्क, विज्ञान किंवा निसर्गाशी सुसंगत. ओके, विज्ञान किंवा निसर्गाशी सुसंगत असा त्यांचा काय होता अर्थ. ओके, विज्ञानाची क्रिया म्हणू शकतो आपण इथं, सु-, सुसंगत नसेल तर तो चुकीचा आहे, नसेल तर तो काय आहे, चुकीचा आहे. विचार बघा, धार्मिक तत्वे कायमस्वरूपी निश्चित नसते, बरोबर आहे, धार्मिक तत्वे कायमस्वरूपी निश्चित नसते, तर धर्म काळानुसार बदलला बदलला नाही तर तो जीवाश्म बनेल. काय बनेल? त्यांचं बरोबर आहे, धर्म हा काळानुसार बदलतो. ओके, काळानुसार तो जो बदलत नसेल तर तो काय होतो, जीवाश्म होतो, तो काही कामाचा राहत नाही. आणि भारतात तसंच झालं आहे. याचा विचार त्यांनी कुराणातील भाष्य या ग्रंथात सांगितलं होतं. हा सर्व विचार त्यांनी कोणात सांगितलं होता? कुराणातील भाष्य ह्या ग्रंथात सांगितलं होतं त्यांनी. कोणत्या? कुराणातील भाष्य या ग्रंथात सांगितलं. सरळ सरळ आहे. तुम्ही लहान असताना जो धर्म होता हा त्यामध्ये वेगळं वाटायचं. आताचे धर्म, आता धर्म पहा, आपण राजकीय दृष्ट्या जास्त धर्म युज करतो. ओके, ठीक आहे. वाटलं आपल्या धर्मातल्या आपल्याला प्रथा माहित नाही, फक्त ते बाहेर घराच्या बाहेर आपण शोबाजीमध्ये करतोय, असं चालू झालं आजकाल. त्यांनी हिंदू मुस्लिमवर एकतेवर भर दिलं. हे पहा, त्यांनी कशावर भर दिलं? कालांतराने यांच्यातही बदल झालेलाच आहे, त्याचं काही सांगायचं नाही, सांप्रदायिक विचाराकडे पळाले ते. ओके, त्यांनी मुस्लिम आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यावर काय दिलं, त्यांनी भर दिला. बघा, सामाजिक कार्य आणि विचार सुद्धा आहे त्यांचे. सोशल थिंकिंग अँड वर्क काय होतं तर त्यांनी पिंपरी मुरीदी ही जी प्रथा होती त्या काळी, या प्रथेवर त्यांनी काय केलं होतं, सर सय्यद अहमद खान यांनी काय केलं होतं, जरा प्रथेवर टीका केली होती. ओके, या प्रथेवर काय केली होती त्यांनी, टीका केली होती. <clears throat> बघा त्यांचं कार्य काय, तर त्यांनी गुलामगिरीची प्रथा इस्लामी नसल्याचे, जे गुलामगिरी प्रथा आहे, बरोबर ना, गुलामगिरी ही जी प्रथा आहे ही इस्लामाची नाहीच आहे. ही कोणाची नाही, इस्लामाची नाही. इस्लामामध्ये पडदा पद्धत, बहुपत्नीत्व, ओके, स्त्री शिक्षणास प्रतिबंध, स्त्री पाहिजे होते इथे थोडं चुकी चुकीचं झालं, स्त्री शिक्षण यामध्ये प्रतिबंध, या विरुद्ध विचार प्रचार केला त्यांनी, विचार मांडले त्यांनी, म्हणजे या विरुद्धच होते ते. काय होते की सर्व असायला पाहिजे ते, त्यांचं असं मत होतं की इस्लामामध्ये गुलामगिरी हे पद्धत नाहीच आहे, असं त्याचं मत होतं त्यामागे. आणि पडदा पद्धत, बहुपत्नीत्व, स्त्री शिक्षण प्रतिबंध यांच्या विरोधात होते ते. त्यानंतर त्यांचं मासिक जे होतं तहजीब उल अख अखलाक हे त्याचं एक मासिक होतं. काय होतं हे त्याचं मासिक होतं. आणि त्यांनी अठराशे सत्तर मध्ये हे मासिक लिहिलं होतं. काय लिहिलं होतं त्यांनी, अठराशे सत्तर मध्ये हे त्यांनी मासिक लिहिलं होतं.
त्यांचं असंही मत होतं की बंदिस्त मन हे सामाजिक आणि बौद्धिक मागासलेपणाचं लक्षण आहे. सरळ सरळ बंदिस्त मन असेल तर बौद्धिक आणि सामाजिक मागासलेपणाचं लक्षण आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. यामध्ये काय असते, बंदिस्त मन हे सामाजिक व मागासलेपण, बौद्धिक मागासलेपण असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, चला त्यानंतर त्यांचं हम्म त्यांनी गुलामगिरी हे सांगितलं होतं. त्यानंतर अठराशे सत्तर मध्ये, डिसेंबर अठराशे सत्तर, कसा हा जो आहे त्याचं मासिक कधीचा आहे, डिसेंबर अठराशे सत्तर मध्ये त्यांनी तबलीग बुक अखबार हे मासिक सुरू केलं. त्यातून त्यांनी आपल्या सुधारणावादी भूमिका मांडल्या. याच्यातून त्यांनी काय केलं, आपल्या सुधारणावादी ज्या भूमिका असते, सुधारणावादी, बघा आता मी याच्या पेंट्यावर लिहिल्यामुळे अक्षर वगैरे बरोबर येत नाही, भूमिका मांडल्या. ओके, त्यानंतर त्यांचं शैक्षणिक कार्य. आता मुस्लिम धार्मिक सामाजिक जीवनात सुधारणा केवळ आधुनिक पाश्चिमात्य वैज्ञानिक ज्ञान व संस्कृतीचा विचार केल्यासच केल्यानंतर होऊ शकते. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला मुस्लिम धर्मामध्ये सुधारणा घडवायचं असेल तर शैक्षणिक कार्य गरजेचं आहे, यातून तुम्हाला ओळखू येते. त्या कारणाने त्यांनी काय शैक्षणिक कार्याकडे लक्ष विचार दिला आणि तेही आधुनिक पद्धतीचं शिक्षण पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तर शैक्षणिक कार्यामध्ये त्यांनी सायंटिफिक सोसायटीची स्थापना, ओके, कशाची, सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली, ती अठराशे चौसष्ट मध्ये केली. काय केली होती त्यांनी, हा सायंटिफिक सोसायटीची स्थापना त्यांनी अठराशे चौसष्ट मध्ये केली. आणि इंग्रजी ग्रंथाचा उर्दूत अनुवाद करण्यासाठी काय केलं होतं, जे इंग्रजी ग्रंथ आहेत याचा अनुवाद, अनुवाद म्हणजे ट्रान्सलेट, कशात केलं त्यानं, उर्दूत. कशात केलं, उर्दूत. हे उर्दू ट्रान्सलेट करण्यासाठी. आणि हे जे सायंटिफिक सोसायटी स्थापना जी केली होती ही त्यांनी गाजीपूर इथं केली. मग कुठं केली, गाजीपूर. कुठं केली ही, गाजीपूर येथे करण्यात आली होती. मग त्यांनी त्यानंतरही त्यांनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुस्लिमांमध्ये पाश्चिमात्य शिक्षण व संस्कृतीचा प्रसार व्हावा, कधी पाहिजे, मी ह्या पॉईंट याच्यात नसेल तरी मी माझ्याकडे जे काही मनात असते, अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुस्लिमांमध्ये पाश्चिमात्य शिक्षण व संस्कृतीचा विचार व्हावा म्हणून त्यांनी अलीगड येथे, कुठं, अलीगड येथे मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल स्कूलची स्थापना केली होती. बघा इथे माझं मी असेल तिथे दिसणार नाही, मी इथे लिहितो.
अठराशे पंच्याहत्तर मध्ये, ठीक आहे, अठराशे अठराशे पंच्याहत्तर काय म्हटलं मी, अठराशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी मुस्लिमांमध्ये पाश्चिमात्य विज्ञान व संस्कृतीचा प्रचार व्हासाठी अलीगड येथे अलीगड येथे मोहमदन, ओके, मोहम्मदन अँग्लो पाहिजा अँग्लो ओरिएंटल कॉलेज स्थापन केलं. अँग्लो अलीगड येथे मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेज त्यांनी स्थापन केलं. आणि त्यानंतर अठराशे सत्याहत्तर ला, इथून दोन वर्षांना, किती, अठराशे सत्याहत्तर ला अँग्लो ओरिए काय होतं ते मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल स्कूलची स्थापना केली होती. त्याला पुढे अठराशे सत्तर मध्ये कॉलेजचा दर्जा भेटला. कायचा भेटला? कॉलेजचा दर्जा भेटला आणि एम ए ओ मो कॉलेज म्हणून ते प्रसिद्ध झाले. ओके, त्यानंतर बघा हम्म प्रसिद्ध झाले. अठराशे शहाऐंशी मध्ये त्यांनी एज्युकेशनल कॉन्फरन्स पहिल्यांदा भरवली होती. ठीक आहे, थोडस दोन मिनिटं याच्यावर अजून मला बोलायचं आहे. हा, अठराशे शहाऐंशी अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये कॉलेजमध्ये, बरं तो आता जरासा जास्तचा भाग जातो. कॉलेजमध्ये जे अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये या कॉलेजमध्ये काय होतं, दोनशे पंच्याऐंशी मुस्लिम व चौसष्ट हिंदू विद्यार्थी होते. कोणत्या कॉलेजला? या कॉलेजला. ओके, दोनशे पंच्याऐंशी मुस्लिम आणि चौसष्ट काय होते, हिंदू, हे मुस्लिम असे विद्यार्थी होते. ओके, चला त्यानंतर काय आहे, अलीगड स्कूल व चळवळ हे महत्वाचं आहे, त्यांच्या जीवनाशी संबंधी आहे. सर अहमद खान यांच्या कार्यात एकनिष्ठ अशा अनेक मित्र अनुयायांची मदत त्यांना मिळाली होती. ओके, ज्यामध्ये त्या अनुयायी मिळाले ते एकत्रितरित्या अलीगड स्कूल असे म्हणत ते जे मित्रमंडळी होते त्यांनी काय केलं होतं, त्यांना एकनिष्ठ अशी मदत केली आणि त्या शब्दाला त्यांनी एक नाव दिलं ते म्हणजे अलीगड स्कूल.
त्यांच्या कार्याला अलीगड चळवळ सुद्धा म्हणायचे. मग जे कार्य करायचे याच्यातून काय करायचे कार्य, त्याला काय म्हटलं गेलं मग अलीगड चळवळ. या स्थापनेत त्यांना सहकार्य करणारे जसे चिराग अली, उर्दू कवी अल्ताफ हुसेन हाली, मौलवी नझीर अहमद, त्यानंतर मौलाना शिबली नुमानी, नवाब मोहसिन उल मुल्क, नवाब वखार उल मुल्क, मोहम्मद हयात इत्यादी बरोबर सय्यद अहमद खान यांनी काय केलं होतं, हे चालू केलं होतं. ओके, त्यांनी सांप्रदायिक विचारही त्यामध्ये त्याचे दिसतात, ते पुढे जाऊन बदल झाला. आता यांच्या जीवनात मग अजून एक घड म्हणजे म्हणजे यांच्या जीवनापेक्षा ह्या मुस्लिम चळवळ धार्मिक सामाजिक सुधारणामध्ये एक जे आहे ते म्हणजे देवबंद स्कूल. आता देवबंद स्कूल कसाही प्रश्न आला तर आपण हे हिंदूंसंबंधी मारू एवढी गॅरंटी आहे मला, कारण की शब्दच तसा आहे तो, पण ते मुस्लिमांमध्ये येते. आता काय याचा उद्देश काय होता देवबंद स्कूल? पहा, पारंपरिक इस्माली इस्माली ज्ञान असलेल्या मुस्लिम उलेमाच्या एका सनातनी गटाने, बघा मुस्लिमांचे जे ज्ञान आहे त्यांच्या एका सनातनी गटाने ओके देवबंद चळवळीची सुरुवात केली. काय केली होती? देवबंद चळवळीची सुरुवात केली होती. मुस्लिमांनी पुनर्जीवनाची चळवळ होती ही. मुस्लिम काय होती? पुनर्जीवनाची चळवळ. हा तिचे एक दोन उद्देश होते. हिचे काय होते? दोन उद्देश होते. एक होता कुराण व हदीच्या शुद्ध शिकवणीचा मुस्लिमांमध्ये प्रसार करणे. काय करणे? कुराण, हा एक त्याचा उद्देश पहिला, हा दुसरा हा ओके परकीय सत्तेचा विरुद्ध जिहाद भावना जागृत करणे. जे परकीय सत्ता आहे म्हणजे आपल्या भारतात नका भांडू, जे ब्रिटिश होते आपल्याकडे त्यांच्यासोबत आपल्याला काय करणे? जिहाद नाही करणे, हे त्याचा उद्देश होता. बघा, मोहम्मद कासिम वानोतनी अठराशे बत्तीस ते ऐंशी व राशीद अहमद गंगोही अठराशे अठ्ठावीस ते एकोणीसशे पाच ओके यांच्या नेतृत्वात उमेलांनी अठराशे सहासष्ट मध्ये उत्तर प्रदेशातील काय अठराशे सहासष्ट मध्ये युपी, आता त्याला उत्तर प्रदेश असं म्हटलं जातं, हा सहारानपूर जिल्ह्यात देवबंद या ठिकाणी, कुठं? सहारानपूर जिल्हा कोणता बेटा? हा हा युपी मध्ये सहारानपूर जिल्ह्यात देवबंद या ठिकाणी एक शाळा सुरू केली. काय चालू केली? शाळा सुरू केली. आणि या शाळेचाच पहा आता देवब शाळा सुरू केली. या शाळेचा उद्देश मुस्लिम समाजातील धर्म परिषद तयार करणे हा होता. ओके, मग काय झालं? देवबंद स्कूलने अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसच्या स्थापनेला पाठिंबा दिला. जे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती हा तर तिथं काँग्रेसच्या स्थापनेला पाठिंबा दिला. सर सय्यद अहमद खान यांच्या संस्थांविरुद्ध फतवा, सर सय्यद अहमद खान यांच्या संस्थेविरुद्ध विरुद्ध युनायटेड पॅट्रियाटिक असोसिएशन आणि Mohammed Anglo Oriental College okay okay फतवा काढला होता, हे लक्षात असं, फतवा काढला हा पूर्ण करावा लागेल.
त्यानंतर आपण देवबंद स्कूलचं एवढं झालं. आता देवबंद स्कूलमध्ये मोहम्मद उल हसन जे व्यक्ती होते यांनी देवबंद स्कूलच्या धार्मिक विचारांना राजकीय आणि बौद्धिक संदर्भ देण्याचा प्रयत्न केला होता. एवढं लक्षात ठेवता. काय केला होता? धार्मिक आणि बौद्धिक संदर्भ नाही, सॉरी, राजकीय आणि बौद्धिक संदर्भ देण्याचा प्रयत्न केला होता मोहम्मद उल हसन. त्यानंतर सर मुहम्मद इक्बाल, सर मुहम्मद इक्बाल. आता सर मुहम्मद इक्बाल म्हटलं तर यांनी अठराशे शहात्तर ते अठराशे एकोणीसशे अडोतीस लंबा कालखंड आहे यांचा. मोहम्मद इक्बाल यांचा जन्म अठराशे शहात्तर मध्ये सियालकोट येथे झाला होता. कुठं झाला होता? सियालकोट. हा व्यक्ती फार हुशार होता. जसं यांना इंग्रजी, जर्मनी, फारसी आणि उर्दू या चार भाषा यायच्या यांना. किती यायच्या यांना? चार भाषा यायच्या. ओके, त्या चार भाषेमध्ये त्यांना जसं म्हणाल तर तुम्ही इंग्रजी, जर्मन, फारसी व उर्दू या चार भाषा त्यांना आहे ना. आधुनिक भारताचे एक महान कवी होते ते, लक्षात ठेवा. काय होते ते? कवी होते. असाही क्वेश्चन आता एका वाक्यात कधी कधी येत आहे. ओके, त्यांना तरुण मुस्लिम तसेच हिंदूच्या तत्वविषयक व धार्मिक दृष्टिकोनात भरपूर प्रभावित होते ते. ओके, मोहम्मद इक्बाल हे मुळात एक मानवतावादी व्यक्ती होते, लक्षात ठेवा. हा शब्द महत्वाचा आहे. कोणते होते? मानवतावादी व्यक्ती होते. त्यांनी मानवी कृतीला सर्वोत्तम गुणाचा दर्जा दिला होता. जी मानवी कृती आहे त्याला सर्वोत्तम गुणाचा दर्जा दिला होता. त्यांच्या मते मानवाने निसर्गासमोर किंवा सत्तेसमोर नमू नये. ते बघा, हाय त्यांचं मत आहे, निसर्गासमोर किंवा सत्तेसमोर नमू नये, नम नमते घेऊ नये किंवा नमू नये, तर सतत कृतीवर आणि आपल्या भोवतालच्या जागेवर नियंत्रण प्राप्त करावे. इक्बाल यांच्या सुरुवातीच्या कवितांमध्ये राष्ट्रवादी विचार होता. काय झालं? पण कालांतराने त्यांचाही राष्ट्रवादी विचार कमी केला. जसं उदाहरणार्थ त्यांनी पहिले जे लिहिलं सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, ओके, हे लिहिलं. मग काय झालं पुढे? हे इंग्लंड आणि जर्मनी, हा मोहम्मद इक्बाल काय झालं होतं पुढे इंग्लंड आणि जर्मनीला गेले. इंग्लंड आणि जर्मनीला आल्यानंतर ओके कुठे गेले होते पाहिजे, दोन मिनिटं. इंग्लंड व जर्मन इथं गेले. तिकडून आल्यानंतर त्यांचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी मुस्लिमांच्या उत्कर्षासाठी सर्व इस्लामवादाचा स्वीकार केला. इथून आल्यानंतर त्यांनी काय केलं? सर्व काय केला? इस्लामवादाचा त्यांनी स्वीकार केला. ओके. मुस्लिम लीगचे अध्यक्ष एकोणीसशे तीस ला होते ते ते अध्यक्ष होते. जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी अध्यक्ष भाषणात त्यांना मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्राची कल्पना मांडली होती. त्यांनी काय मांडली होती? स्वतंत्र राष्ट्राची कल्पना मोहम्मद. ओके. त्यांच्या विचारात पाकिस्तानचं बीज ओळखू येत जायचे. मग त्यांनी हे जी कल्पना मांडली इथूनच खरं पाकिस्तानचं बीज असं ओळखू यायचं. आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेला बोलवण्यात आल्यानंतर, ओके, दुसरी गोलमेज परिषद, आता दुसरी गोलमेज परिषदेला बोलवण्यात आले, ओके, आणि बोलवण्यात आले होते त्यांना दुसरी गोलमेज परिषद म्हणजे एकोणीसशे तीस ते बत्तीस मध्ये ज्या गोलमेज परिषद झाल्या म्हणजे ते एकतीसच्या दरम्यान असं. ओके, झालं. तर बोलवण्यात आले. त्यानंतर त्यांचा एकोणीसशे अडतीस मध्ये काय झाला? मृत्यू झाला. एकोणीसशे अडतीस मध्ये काय झाला? त्यांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे ह्या मुस्लिमांमध्ये ज्या धार्मिक सुधारणा झालेल्या आहे, मी इथे एक त्याच्याबद्दल छोटस सांगण्यात आलं. ठीक आहे. मुस्लिमांमध्ये काय झाल्या होत्या त्या धार्मिक सुधारणा. ओके, तर हा पूर्णतः माहिती मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. काही असलं तर मला अजून तुम्ही फोन करून सांगू शकता.